हे बाय.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. झाले का सर्वांचे जेवण? आम्ही या दोघजणी आज हातच्या उरे. एक माझ देर बसेला तिकू, पण ते त्यानं लय कपडे घालेलात म्हणून काही दाखवत नाही तुम्हाला. त्याला थंडी लागते, त्यानं सुटर गिटर लय घालेला आहे. ते म्हणतात वहिनी मला काही काढू नका तुम्ही, म्हणून त्याला काही काढून नाही राहिले. सांगा आता काय करा. हे बाई म्हणते मोबाईल शिको, मी आणले झांपर, मी टाकली झांपर, टाकली शिवायला चालली. हे बाई म्हणते बाई मला शिकवा, बाई मला शिकवा. आणि मला ते मागचा पुढचा कॅमेरा येत नाही, तिला म्हणतो शिकवते, तिचंच लावते घरानं. तिला आपण सांगा काय आणि ते ऐकते काय. आमच्या दोघीच्या सुना आहेत, पण तिची सून नाही घरी, तिला धंदा करायला लागते. मला सून नाही, मी हिंडत राहते. काल लय बिमार होती सण, कोणता कार्यक्रम नाही, संविधान दिवस नाही, काही नाही, काहीच नाही.
काल
कालचा व्हिडिओ टाकला ना मी, पाहिला की नाही काय माहीत तुम्ही.
आम्ही काल पाहायला गेलो ते
काल आमच्या सगळ्या मैत्रिणी आल्या त्या पाहायला. आज मी अचानक आली म्हणून ते म्हणते मी बिमार आहे पाहायचा. मी म्हटलं बाई तुले मी
या काल यायला पाहायला गेली, आज ते मले बघायला आल्या.
<laughs> रिकाम्या आहो आम्ही. आता काय कर
फोन आमचे चालूच असतात एकमेकीले.
आता सक आम्ही सकाळपासून हिंडणं फिरणं, चार वाजतापासून जुम्मा खेळणं, फिरायला जाणं, त्याच्यामुळे आम्हाला सवय झाली.
जरासं दिसलं नाही की गमत नाही आम्हाला.
ते सुना विचारू की नाही विचारू, जाऊ दे तिकडे, काय करता सुनायचं, आपण चांगला बस झालं. तिले म्हणून राहिले का तू मापेक्षा डोंबडी आहेस का, लयच काय दिसू राहिली. <laughs> बाई म्हणते माझ्या तोडायला काय नेला. मी म्हटलं मी मी तर तशीच गेली ती बाजारात, मी आता काहीच नाही लावलं. <laughs> पण चांगला लाईटाचा उजीड मा अंगावर पडेला, ते तिकून बसेल आहे म्हणून ते डोंबडी दिसू राहिली.
तब्येत नाही बरी, गोळ्या घेतल्या.
<laughs> आमच्या पोलिशीनबाई गेल्या कुठे बाजारात पान खायला जावं, मी म्हटलं चला इच्छाच घरी बसा आणि फिराव तिकडे. सांगा आता हा मागचा घ्यायचा असला तर कसा
मागचं घ्यायचं असला.
हां.